शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे.
बाल न्याय व पोस्को अंतर्गत पोलीस अधिकाऱ्यांसाठी प्रशिक्षण कार्यशाळा नाशिकमध्ये यशस्वी आयोजन. 11 जून रोजी जिल्हा महिला व बालविकास विभाग, जिल्हा बाल संरक्षण कक्ष नाशिक आणि Hope for the Children Foundation Pune यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस मुख्यालय नाशिक येथे एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेचा उद्देश होता बाल न्याय व पोक्सो अधिनियम अंतर्गत कार्यरत बाल पोलीस अधिकाऱ्यांना अधिक सक्षम करणे. या प्रशिक्षणात बालकांचे हक्क, कायदेशीर प्रक्रिया, पुनर्वसन व्यवस्था, साक्षीदारांचे संरक्षण तसेच बालकांच्या भावनांची जाण ठेवून संवाद साधण्याचे कौशल्य यावर विशेष भर देण्यात आला. प्रमुख मुद्दे: बाल न्याय अधिनियम 2015 व त्यातील तरतुदींची माहिती, बालकल्याण समिती व बाल न्याय मंडळ यांचे कार्य, पोक्सो अधिनियम 2015 अंतर्गत तक्रार नोंदणी, साक्षी, पुनर्वसन, संवेदनशीलता व आंतरविभागीय समन्वयाचे महत्त्व. कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांच्या हस्ते झाले. विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे, बालकल्याण समिती सदस्य अध्यक्ष, बालकल्याण समिती अध्यक्ष मिलिंद बाबर, बाल न्याय मंडळ सदस्य शोभा पवार, महिला सुरक्षा विभागाचे अधिकारी, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सुनील दुसाने व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. Hope for the Children Foundation Pune येथून परम आनंद, वसीम शेख, सचिन कुसुंबे हे प्रमुख प्रशिक्षक म्हणून सहभागी झाले. ही कार्यशाळा बाल पोलीस अधिकाऱ्यांना अधिक सजग, समजूतदार व कायद्याच्या चौकटीत प्रभावी काम करण्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरली.